आटप. अरे आपल्या बांधाचं गवत उपटायचे दादा भाऊ. अरे लय गवत झालं दादा, लोकांनी येरी खांद्या आपल्या बांधाला खेटून कदरून गेलं बाबा. म्हातारपंत जेवण पण आलं मला, कोय करू बाबा, तर नाविलाज झाला. अरे एक काम कर, ही येर कोणाची बुजून टाक, मी तुला सांगतो तेवढं ऐकत जाय.
बर बर
हे तुझ्यासाठी जे माझ्यासाठी काही मी आता म्हातारा आहे, उद्या मरून जाणार आहे.
बरोबर आहे. मग
हम्म. एक काम कर, कोणत्या स्वदेनी येर खाल्ली त्याला बोलव इकडे, मी पाहतो त्याच्याकडे.
कोणा खाल्ली काय ती?
हा मग त्याला पाहतो मी. तू एक काम कर, याच्या डोक्यात दगड घालले.
हा हा चला चला.
अरे काय बुकतो रे?
हा काय घ्या, कुठला आहे तू?
हा
आपला येर का तुझ्या बापाच्या जागेवर खाल्ली का?
ये कुठं चालली?
माझा बांध पुरा, माझं वावर पुरा गेलो तुझ्या वावरात.
मग तो बापाच हाय तर इकडे आहे ना ते.
अरे माझं वावर पुरा खंगळून गेलं भाऊ आहे.
वावर खाऊन गेला ना.
मग
अरे वावर खंगळून गेला म्हणजे माया अजून वावरातच ये रे, तुमचं काहीतरी डसाळलंय.
अरे तो दोंडा उचल, तू उचलतो दोंडा इथं घालतो डोक्यात. ते हा इथं ते पण
ऐकतच नाही.
ए
ते दगड
काय बाकी आहे का तो?
डोक्यात घालतो म्हणजे कोणाच्या घालतो?
त्या आईचा येतोय आईला हाण.
हा कोणाच्या डोक्यात घालतो रे?
अरे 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 जाऊ द्या जाऊ द्या, मारामारी करू नका.
हा
काय होतं माहिती का, आज तुम्ही धोंडा घालशान पण उद्या तुम्हाला जेलमध्ये कोंडा खावा लागेल.
हम्म.
कोंबड्या आणि कुकू कुक कुकू कुक, मग
ऐक ऐक.
अरे अण्णा, अण्णा एक एक काम कर, माझं बाल किती खंगळून गेला हे तुम्हाला दिसत ना, तुम्हाला डोळे आहे ना, तुम्हाला नेत्र आहे ना.
काय होईल? नाही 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 नाही. बर माझा ऐका आता.
हा
अं, बांध करून कधी कोणत्या जमिनी वाढल्या का?
हा
बांध करून जर जमिनी वाढता तर लोक खरेदी का आला जमिनी करता?
नाही, हा ही बी खरी बात.
हा पण
पण मग माझं वावर इकडे जाऊ राहील त्याचं काय?
विनू भाऊ काय विषय?
अहो मी काय म्हणतो, मी येर खंदली यांच्या वावराला खेटून आता बरोबर.
बरोबर दिसते ती का? हा
आता ते मुरमाची माती ती खाली सदोबो दसाळली.
हा मग ती होणारच इकडे तिकडं.
आता बांगडी टाकल्या हो याची याची बांध बरोबर होईल ना बांगडी टाकल्या.
मग
मग या आदरची गदर झालं या का, याला आकलीचा पत्त्या नाही का? माशी बांधायला लागला सदभाऊ, तुम्हीच सांग.
तर ते काय राहत?
चष्मा कुठे? माझा चष्मा आणतो, चष्मा.
नाही नाही बर का,
अरे ऐकतो काय म्हणतो?
हा
जेवढा माणूस म्हातारा झाला का
हा
हम्म
तेवढं त्याला बारे काढायला, ए उठा रे पोरे, काढायचे आपल्याला बारे, आणि असा नळ लीक होईल.
हा हा मग
म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हाताऱ्यांना आहे ना आपलं मसनात गौऱ्या जायला लागल्यात. मग ह्या बांधापायी उलट म्हाताऱ्या माणसांना काय नवतरण्या पोरांना समजून सांगायला पाहिजे, बाबांनो आपल्या जीवनात जमीन घेता येईल.
मग घेता येईल ना,
हा पण हा मामा नाही
अरे माझ्या नातू पण तुझं ये बाबा, हे सगळं काही हे का तुमच्या बापासाठी आम्ही लिहून नाही ठेवलं.
बाबा, तू नातू पंतूसाठी कमावलं ना, तू म्हणशील नातू तो दो धाबीवर कोंबडी खातो, काय का नाही ते अवघड आहे.
काही नको.
आणि एक सांगतो, जमिनीवरून भांडणारे लोक प्युअर मूर्ख.
हा
कारण हे बा, ज्या पांडवांनी महाभारत केलं, दुर्योधनानं विचारलं होतं श्रीकृष्णानं दुर्योधनाला का पांडवांना थोडीशी जमीन दे, त्यांना सांगितलं सुईच्या टोका एवढी देणार नाही.
हा हम्म. हा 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 हा
आणि म्हणून या जमिनीपायी महाभारत घडलं.
हा.
हा.
ज्यांनी महाभारत घडवलं त्यांनी संघ नाही नेली तर तुमच्यासारखे नमुने कोणत्या झाडाचा पाला नड?
अरे काहीतरी तू जाड का पत्ती
हा, जड
ऐ, येडे का तुम्ही? या जमिनीसाठी मी वीस वर्ष जेल भोगलंय, तुम्हाला काय माहिती?
जमिनीसाठी हिस पेलतो म्हणू पाक.
इस्प्याला हायला बरं जागला, याच्या मागून पुढून नळ्या असतील वीस.
बरं बाबा, मला हे सांगा, मी तुम्हाला सांगितलं का ज्यांनी महाभारत केलं त्यांनी संघ नाही नेली, मग तुम्ही सांग समजून सांगाय पाहिजे पोरांनो, या जमिनीवर आले आले किती, गेले किती, या त्यांच्या देहाची झाली माती आणि आपली तर एवढी एवढी छाती,
हम्म. हा हा हा.
हा
तरी तुम्ही इकडे सिगरेट पिती म्हणजे पडतं पेटवायचा हिशोब आहे काय तुमचा इकडे लोकांनी?
नाही रे बाबा तर.
म्हणून माझं चांगलं सांगणं, डायलेक्ट बारी घेत जाऊ नका. टाकला उद्या वकील लागणार, हा मग त्यांचं नावच वकील, तुम्हाला पैशा वाचून थकील.
हा हा
हा
हा तुम्ही एकच गुल्फी चोखील मग संगमनेरवाली गुल्फी.
हा मग दुसरं का
हा हा
बाबा मा कशात लय पैसे अजून.
नाही पण काय होतं, वकिलांनी दगड, वकिलांचं आणि कोर्टाचं ते कामच आहे का झगडे कवा होतील आणि आमच्या कवा येतील.
हा हा हा
त्यांनी टाकले बंगले आपले इकडंच रिकामे टांगले,
हा.
मग दुसरं काय झालं?
मग ते आपले टांगेल कुठे आहे माहिती का? डंपरवर, वाळूच्या गाडीवर. मग हे आपले असे पंडित डोक्यात दगड टाकणारे, म्हणून डोक्यात दगड टाकू नका.
बरी बात. हा हा
आणि विषय असा आहे, कोर्टाच्या दारात जाऊ नका.
हा
पण आपले कसे काय काय नमुने हाय बर का, फाटेला असला ना शर्ट तरी पण पठ्ठ्या लढणार कोर्ट.
हा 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 हा
हा
हा आणि त्याच बी माग शेंबड कार्ट,
हा हा.
हा खरंय,
आणि ते हा आणि ते मोकार चोरट, उपट याचा ऊस, उपट त्याचा हरभरा,
हाय ना बाबा, मा नातू एवढे एवढे नातू
बरोबर.
आणि सकाळीच हाक बारबारा, अशी गंमत झाली तुमची.
काय चावलत
म्हणून मला हे सांगायचं बोलणं घडत म्हणून.
म्हणजे तुमचे पडले दोन तोंडान, माग लेकरू पडलं नादान.
नाही नाही, आता एक शेवटचं वाक्य सांगतो.
हा
कारण काय होतं, तुम्हाला जे एका बापानं जमीन घेऊन दिली, आपल्या बापानं रक्ताचं पाणी केलं, बरोबर.
हा बरोबर. हा हा
म्हणून जमीन योग आले तर आज तुमची पंधरा एकर शंभर एकर घेता येईल, पण भावाचं प्रेम
घेता येईल, बरोबर
हा.
आणि भावाचं नातं जर तुटलं तर करोडो रुपये देऊन भेटणार नाही.
भेटणार
अरे पण माझं लेकरू भेटल का मला?
म्हणून लेकरूच्या ऐवजी मेंढरूचं कोकरू घ्या, मे जाऊन
हा
ते ते हा ते तरी गागल.
द्यायचं बाळाला. बाकी हा बाकी मला काय म्हणायचंय,
हम्म.
लेक आपल्या प्रेम भावाचं जर तुटलं,
तुला या बातीवर काय म्हणायचं?
आता आत माझा ऐका मी काय सांगतो तो, म्हणून मला असं म्हणायचंय का करोडो रुपये देऊन भावाचं तुटलेलं प्रेम भेटत नाही.
हा
जमीन परत करोडो रुपये आली तर दुसरी पन्नास एकर घेता येईल.
हा
म्हणून आपण एका माईचे लेकरे आपण जर लढलो जमिनीवरून बांधावरून तर काय होतंय, आपल्याला एका आईच्या पोटी जन्म घेतला, एका बापानं आपल्याला जन्म दिला, आपण लहानपणी एका ताटात जेवलो आणि आपल्याला चार गावच्या चार बायका काय मिळाल्या, तिने आपल्याला पिना काय लावल्या, मग आपण लगेच एकमेकाचे डोके फोडायला लागलो.
हा बरोबर. जेवलो. बरोबर. बरोबर.
म्हणून बायको नंतर आली, पण संकटाला जेव्हा संकट येईल तेव्हा भाऊच येईल, बायको नाही येणार, एवढं ध्यानात
हा हा
असं
ठेवायचं.
बराबर.
त्यांना तर राहू दे.
म्हणून एवढं सांगितलं.
हा
आणि आता काय अं, ते दगड बिगड घालू नका.
हा हा
तसं कसं काय आहे, तुम्ही घालशान लोकांच्या डोक्यात दगड आणि काहींना काही देशीच दुकान आहे का उघड.
हा
हा म्हणजे म्हणून मा सांगायचं काम, रामकृष्ण आले गेले, त्याने काय जग नाही वस पडले.
बेटा जाऊ दे मरदे. बरोबर.
आपण इथं तरवाडाची पाले सुद्धा नाही, म्हणून जमिनीवरून भांडू नका.
हा
सोड सोड मनाची आशा, देहाचा नाही भरोसा.
नाही भरोसा.
हा
म्हणून हा देह कधी जाईल याचं सांगता
हा
भरोसा
येणार नाही. म्हणून आता गोडीत मिटून घ्या, मला काम आहे पुढं, येतो.
हा.
जय श्रीराम.
हा हा, ये ये सदभाऊ ये.
हो हा भाऊ तू बी निघा पटकन. भाऊ चाल आपला आपलं वावर पाहिजे.
जा तुम्ही जा.
चालेल दादा.
या आईचा शहाणा शिका उगेच पाहिजे. सदभाऊ कुणी कोण गारक्याला मळ्यात आले, त्यांनी यांना समजून सांगितलं, नाही तर येत काय म्हातारच ते बेवडच आहे ते शिनगर, आणि काय एवढी एवढी माती त्या त्याच्या बांधाची त्यांगा आल्या ना, काय बिघडली गंमत त्याची, काय माव धाव धाव दगड धाव घेऊन धावतो यायला. सदभाऊ समजूत दार माणूस आहे बर का, त्यांना दिलं समजून चांगलं सांगितलं, जाऊन दे मारू दे.